आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ कार्यकर्ते पी.जी.गायकवाड दादा कृतज्ञता सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खंबाळकर, प्रदेशाध्यक्ष रिपब्लिकन सेना महाराष्ट्र, स्वागताध्यक्ष सुरेशदादा गायकवाड, फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे भाष्यकार नांदेड, प्रमुख पाहुणे रमेश जीवने, प्रसिद्ध व्याख्याते अनिल बर्डे, जयदीप बगाटे. ह्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी बीबी पवार, वामनराव कावळे, सर्व संयोजन समिती नांदेड यांनी परिश्रम घेतले. पहा फक्त HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कृतज्ञता सोहळा या ठिकाणी संपन्न. मान्य गायकवाड यांची मोठे साजरा करण्याचा बऱ्याच दिवसापासून आमची इच्छा होती, तेव्हा आपण या प्रसंगी उपस्थित झाला. सर्वांचं जाहीर आपण शांतता पाळावी, सर्वांना विनंती आहे. या ठिकाणी नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो संबुद्धस्स.
नमो तस्स.
बीबी पवार साहेब आणि आपण
देवा च ब्रह्माणो, ये अम्हे कत्तं पुय्य सब्ब संपत्ति साधतो। सासनस्स च लोकस्स उन्निड्ढ भवतु सब्बदा। सासनप्पि च देवा रक्खन्तु सब्बदा। अनाजा सुमना होन्तु सह सब्बेहि ñātibhi। राजतो वा।
राजू लांडगे भाऊ, सोनकांबळे साहेब, डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे साहेब यांच्या वतीनं 83व्या वाढदिवसानिमित्तानं असा भव्य 83वा वाढदिवस एवढ्या भव्य रीतीमध्ये हा आयोजित केला आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून दादांचं स्वागत करायचं आणि पुढील वर्षासाठी आपण त्यांना शुभेच्छा द्यायच्या.
या सर्वांना विनंती, भोले यांना विनंती 1000 रुपये. जयदीप बगाडे साहेब, गुप्ते सर जे माझे जयदी आहेत, हा. लक्ष्मणराव कीर्तने साहेब.
सोशल ऑर्गनायझेशनचे सर्व सन्माननीय अध्यक्ष प्राध्यापक शुद्धोधन गायकवाड, चंद्रमणी कांबळे, कांबळे हे पण पीजी दादांचं.
त्याप्रमाणे अनिल कडू हे मला वाटते आहेत.
बुद्धिस्ट सोशल सत्कार होतो आहे.
कार्यक्रमासाठी समाजभूषण काकासाहेब खंबाळकर, प्रदेश अध्यक्ष, रिपब्लिकन सेना, हे मुद्दामून वेळात वेळ काढून आज उपस्थित झालेले आहेत. रमेश चिमणे हे लेखक आहेत आणि माझे सहकारी, एकेकाळी भारिप आणि भारिप बहुजन महासंघाचे माझे अनिल भरणे, जिल्हाध्यक्ष, अमरावती, दौंडवरून आलेले, महाराष्ट्र पॅन्थर सेना. मुंबईवरून आलेल्या गायिका वैशाली किरण आणि प्राध्यापक गौतम पवार प्रमुख उपस्थिती आज इथे आहे. मी आपल्या सर्वांचं नांदेड शहरामध्ये कृतज्ञता सोहळ्याच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो आणि उपस्थित आणि आपल्या सर्वांनाच आजचा दिवस 2 मार्च 1920 महाड कुणबी मुक्ती संग्रामाचा वर्धापन दिवस आहे. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. ज्यांच्यामुळं हे सगळं आज काही घडून येते आहे, ते सर्व श्रेय महाड मुळशी अशी आमच्या गावामध्ये चर्चा झाली. देशाभाऊ आपल्या देगावमध्ये कपडे आले, कसे आले असतील? आमच्या गावाचा जो पोस्टमन त्या काळामध्ये होता, नंतर कळलं मला, त्याला कासाराचा महाजन म्हणायचे. आणि मग महार समाजाच्या घरी आपण जाऊन हे सगळं ओझं कसं द्यायचं? पहाटेच कधीतरी घरी आला असेल.
आमची आजी म्हणजे आमच्या वडिलाची आई, आमचे बापू, माय, आमचा मोठा दादा आणि मी, असे पाच जण त्या काळामध्ये घरी असून पाचही जणांना त्या दिवशी बडोद्याहून कपडे आले. आमचे वडील आजारी, आमचे बापू आजारी होते आणि मला माईने बोलवलं, मोठ्या दादाला बोलून घेऊन ये. आमचे मोठे दादा
पिंपळगावकर महेंद्र कांबळे, पद्माकर सोनकांबळे, मधुकर.
पी.जी. गायकवाड साहेब यांच्या 83व्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज कृतज्ञता सोहळा रिपब्लिकन सेनेचे नेते श्रीपती ढोले, बहुजन कर्मचारी संघटनेचे नेते बी.बी. पवार, तलाठी संघटनेचे नेते वामनराव कावळे यांनी पुढाकार घेऊन दादांचा कृतज्ञता सोहळा आयोजित केला. खरं तर त्यांचं सामाजिक, कौटुंबिक आणि राजकीय सामाजिक बांधिलकीचं जे आयुष्य आहे, हा एक फार मोठा समाज घडवण्याचा भाग राहिलेला आहे. वैयक्तिक माझे मोठे दादा म्हणून मला त्यांचा कृतज्ञता सोहळा सार्वजनिकरित्या साजरा करता आला नसता. तो सार्वजनिकरित्या साजरा करण्याचं काम श्रीपती ढोले, बी.बी. पवार, वामनराव कावळे आणि त्यांच्या सर्व सहकार्याने केलं आणि याला समाजातून फार मोठा पाठिंबा मिळाला, अर्थसहाय्य मिळालं. खरंच चळवळीमध्ये जे काही योगदान आम्ही देऊ शकलो, त्याची पावती समाजाने या सोहळ्याच्या निमित्ताने दिली असं मला स्वतःला वाटते. या सोहळ्याच्या निमित्ताने रिपब्लिकन चळवळीतील आमचे ज्येष्ठ नेते, सहकारी काकासाहेब खंबाळकर, रमेश जीवने, अमरावतीहून बर्डे आणि दौंडवरून असे जयदीप बगाटे असे सर्व कार्यकर्ते या निमित्ताने आले आणि त्यांनी आपले विचार चळवळीच्या दृष्टिकोनातून समाजासमोर ठेवले. खरं तर हा सगळ्यात मोठा या वाढदिवसाचा उद्देश आहे आणि तो उद्देश सफल झाला असं मला स्वतःला वाटतं. हा कार्यक्रम ज्यांनी ज्यांनी कष्टाने यशस्वी केला आणि ज्या लोकांनी अर्थसहाय्य दिलं त्या सर्वांचेच मी ऋण व्यक्त करतो. जय भीम.
भूषण काकासाहेब खंबाळकर आंबेडकरी चळवळीतला एक जुना कार्यकर्ता आहे आणि श्रीपती ढोले यांनी मला असं सांगितलं की पी.जी. दादांच्या माध्यमातून अनेक लोकांना बाबासाहेब आंबेडकर चळवळ समजलेली आहे, त्यांना त्यांनी घडवायचा प्रयत्न केला आहे, त्यांना आश्रय दिलेला आहे आणि अशा कार्यक्रमाला तुम्हाला यावं लागेल. मी थोडासा क्षणाचा विचार केला नाही. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही कार्यक्रम घेतला, मी येतो. त्यानिमित्तानं सुरेश दादाशी मला चर्चा करता येईल, बसता येईल, काहीतरी ठरवता येईल. त्या हेतूने मी आलो आणि त्या दरम्यान मला परत 2 मार्चच्या कार्यक्रमाचं निमंत्रण तिकडे नाशिकला आलं. त्यांनी माझे फोटोही छापले, पण त्यांना मी कळवलं की मी 2 मार्चला मी येणार नाही, माझी तारीख नांदेडला गेलेली आहे. म्हणजे नाशिक सोडून मी नांदेडला यासाठी आलो की पी.जी. दादाचा जो गौरव या ठिकाणी आपला करायचा होता, की त्यांच्या जीवनावर जो काही प्रकाश टाकायचा होता, तो प्रकाश टाकण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी चर्चा व्यवस्थित चांगली झालेली आहे. त्यांच्या केलेल्या कामाचं या ठिकाणी मोजमाप करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि असेच कार्यकर्ते जवळजवळ 100 ते 200 कार्यकर्ते तयार घडले पाहिजे की त्यांनी आंबेडकरी चळवळीला जीवदान दिलं पाहिजे. जीवदान देण्याच्या दृष्टिकोनातून आता आपण कामाला लागायचं आहे. जीवनेंनी जे आज व्याख्यान या ठिकाणी दिलेलं आहे ते व्याख्यान देखील मला भावलं. यासाठी मला भावलं की आज खरोखरच सध्या स्थिती अतिशय वाईट आहे. बाबासाहेबांचा समाज एक वेगळ्या दिशेने चाललेला आहे, त्याची वाटचाल भरकटल्यासारखी चाललेली आहे. तरुणांचं याच्याकडे लक्ष नाही आहे आणि आमच्यासारखे वयस्कर लोक बाकी अजूनही वाट बघतात का तरुण येईल आणि बाबासाहेबांची चळवळ पुढे घेऊन जाईल, परंतु तोही येत नाही. विचारवंत एका ठिकाणी येत नाही. ते विचारवंतांना एका ठिकाणी आलं पाहिजे, बसलं पाहिजे, थोडंसं मंथन केलं पाहिजे आणि समाजाला दिशा देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी वाटचाल करावी, अशा पद्धतीची या ठिकाणी भावना मी व्यक्त करतो आणि दोन शब्द मी या ठिकाणी थांबवतो.
जय भीम. मी श्रीपती ढोले, पी.जी. दादा गायकवाड कृतज्ञता सोहळा समितीचा अध्यक्ष. या ठिकाणी पी.जी. दादा गायकवाड कृतज्ञता सोहळा आम्ही का आयोजित केला त्याची पार्श्वभूमी अशी आहे की पी.जी. दादा गायकवाड यांनी माझ्यासारखे कितीतरी कार्यकर्ते, कितीतरी अधिकारी, कितीतरी कर्मचारी हे स्वतःच्या घरी ठेवून घडवलेले आहेत. परंतु त्यांच्या हातून घडलेलं एक उत्तुंग व्यक्तिमत्व सुरेशदादा गायकवाड, त्यांचं व्यक्तिमत्व एवढं प्रचंड मोठं होतं की त्याखाली पी.जी. दादाच्या कार्याची आठवण कुणाला येतही नव्हती किंवा हा एवढा मोठा माणूस असं कुणाला वाटतही नव्हतं. माझ्या मनाला एक अशी खंत होती की आम्ही दादाच्या हाताखाली घडलो, परंतु दादाला आम्ही परत काहीच देऊ शकलो नाही किंवा समाजालाही सांगू शकलो नाही की दादा काय चीज आहेत. आणि म्हणून जेव्हा पहिल्यांदा माझ्या मनामध्ये कल्पना आली तेव्हा मी आमच्या संयोजन समितीचे वामनराव कावळे साहेबाकडे गेलो, त्यांच्यासमोर ही कल्पना मांडली आणि त्याच्यानंतर ते म्हणाले की बुवा हा कार्यक्रम आपल्याला जर यशस्वी करायचा असेल तर पहिली बैठक आपल्याला बी. बी. पवार साहेबाच्या अध्यक्षतेखाली लावावी लागेल, तो माणूस सगळ्यांना संघटित करतो. आणि तेव्हापासून आम्ही जवळपास एक महिन्यापासून कामाला लागलो आणि आजचा हा अतिशय सोन्याचा दिवस, आनंदाचा दिवस उगवलेला आहे. आम्ही दादांचा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न केलेला आहे, कृतज्ञता सोहळा संपन्न केलेला आहे. हां, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणजे आम्ही शोध घेत होतो की बाबा दादाचा सत्कार करायचा तर कोणाच्या हस्ते करायचा, मग दादापेक्षा किंवा दादाच्या तुलनेचा तरी माणूस असावा. आणि म्हणून त्यावेळेला आंबेडकरी चळवळीच्या चार पिढ्याचे साक्षीदार असलेले आमचे समाजभूषण काकासाहेब खंबाळकर, जे रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना मी बोललो की काकासाहेब, दादांचा जर सत्कार करायचा असेल तर तो तुमच्याच हाताने करणं हे औचित्यपूर्ण राहील. आणि आम्ही काकासाहेब खंबाळकरांना अध्यक्ष म्हणून या ठिकाणी निमंत्रित केलं. त्याच्यानंतर जमलेला मॉब हा अतिशय म्हणजे सुज्ञ मॉब असणार आहे, त्यांना काही वैचारिक खाद्य मिळालं पाहिजे म्हणून रमेश जीवने साहेबांना एक सुंदर विषय दिला की रिपब्लिक भारताचे संविधान आणि बुद्धमय भारताची धम्मक्रांती, आणि तीही अतिशय सुंदर मांडणी झालेली आहे. त्याचप्रमाणे अनिल बर्डे साहेब की जे एकेकाळी सुरेशदादा गायकवाडांचे कोवर्कर होते भारिप बहुजन महासंघामध्ये, त्यांनाही जाणीवपूर्वक आम्ही बोलवलं. त्याचप्रमाणे दौंडवरून आमचे पॅन्थर जयदीप बगाडे यांनासुद्धा खास करून आमच्या कावळे साहेबाच्या आग्रहास्तव बोलवलं आणि हा कार्यक्रम मला वाटते सुंदर झाला, आपणा सर्वांना आवडला असावा असं आम्हाला वाटतं.